तुम्हाला जेव्हा सक्सेसफुल व्हायचं असतं, एक पाऊल पुढे टाकायचं असतं आणि काही महत्त्वाचे डिसिजन्स घ्यायचे असतात, त्यावेळेला तुम्ही तुमच्या डिसिजन्ससाठी दुसऱ्यांवर अवलंबून असता का? दुसरे काय ॲडवाईस देत आहेत याच्यावर तुम्ही किती अवलंबून असता? याचा रिझल्ट काय मिळतो? आपण दुसऱ्यांवर जे अवलंबून असतो त्याचा एंड रिझल्ट आपल्याला काय मिळतो? या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी Smita Nirale. जेव्हा आपल्याला सक्सेसफुल व्हायचं असतं, लाईफमध्ये काहीतरी अचीव करायचं असतं, तेव्हा आपल्याला काहीतरी डिसिजन्स घ्यायचे असतात, काहीतरी नवीन शिकायचं असतं किंवा एखादी नवीन गोष्ट करायची असते की जी आपण आधी केलेली नसते. नवीन रिझल्ट हवा आहे म्हणजे नवीन गोष्टी करायला हव्यात, राईट? मग अशा वेळेला आपल्याला कन्फ्युजन निर्माण होतं, आपल्या माइंडमध्ये कन्फ्युजन निर्माण होतं. आणि जेव्हा आपण अशा कन्फ्युजनमध्ये असतो, decision घ्यायची आपली तेव्हा कपॅसिटी नसते, या कंडिशनमध्ये बऱ्याच वेळेला आपल्याला बाहेरून ॲडवाईस मिळत असतात. एखादी नवीन गोष्ट करायची असेल तर आपल्याला कोणीतरी येऊन सांगतं, हे करू नकोस, हे जमणार नाही, हे खूप कठीण आहे. आणि मग आपली हिंमत कमी होऊन जाते. आपल्याला कळत नाही आता पुढे आपण हे पाऊल टाकायचं की नाही टाकायचं. हे दुसरे आपल्याला जे ॲडवाईस देत आहेत याच्यावर विश्वास ठेवायचा, हे कठीण आहे, हे मला जमणार नाही, या गोष्टीवर विश्वास ठेवायचा की स्वतःवर विश्वास ठेवायचा. जेव्हा आपण अशा कन्फ्युजनमध्ये असतो की दुसऱ्यांचं ऐकायचं की आपलं decision जे आहे ते आपणच घ्यायचं, अशा वेळेला जर आपण दुसऱ्यांचं ऐकत असू, त्यांच्या ॲडवाईसवर, त्यांच्या decision वर अवलंबून राहत असू, तर आपण कुठेतरी त्यांच्या हातले हातातले पपेट होऊन जातो. पपेट्स तुम्ही पाहिले असतील ना, कोणीतरी त्यांना नाचवत असतं. अशा कंडिशनमध्ये आपल्या लाईफमध्ये सुद्धा कधीकधी कोणीतरी येतं आणि ते आपल्या लाईफमध्ये आपल्याला पपेट्स बनवत असतं. ते जसे सांगतील तसं आपल्याला वागावं लागतं आणि त्यावेळेला ते जे काही आपल्याला ॲडवाईस देतात तो आपल्याला घ्यावा लागतो म्हणा किंवा घ्यायचा की नाही हे कन्फ्युजन असतं. आणि जर कोणी त्यांचा ॲडवाईस घेत असेल अनकॉन्शियसली, अननोईंगली, तशी सवय असेल, तो घ्यावा लागत असेल, तर ती व्यक्ती त्या ॲडवाईस देणाऱ्याच्या हातातले पपेट होऊन जाते. ते जसं सांगतील तसं करावं लागतं आणि मग एंड रिझल्ट काहीतरी वेगळाच मिळतो. मग अशा वेळेला काय करायचं? हे दुसऱ्यांचं ऐकायचं की नाही ऐकायचं?
इथे आपल्याला आपल्या स्वतःवर विश्वास ठेवायला पाहिजे. कारण काय असतं, हे दुसरे जे आपल्याला ॲडवाईस देत असतात हा त्यांचा पर्स्पेक्टिव्ह असतो. समजा ते सांगत असतील की हे काम तुला जमणार नाही, हे कठीण आहे, हा त्यांचा पर्स्पेक्टिव्ह असतो. ते काम त्यांच्यासाठी कठीण असतं आणि ते त्यांना जमणार नसतं. असं जर कोणी आपल्याला ॲडवाईस देत असेल आणि आपल्या प्रगतीमध्ये याच्यामुळे अडथळा निर्माण होत असेल, आपण सक्सेसच्या दिशेने जाऊ शकत नसू, तर या वेळेला एक गोष्ट करायची. आपल्याला जे लोक ॲडवाईस देतात त्यांचं लाईफ काय आहे हे आपण ऑब्झर्व करायचं. ते त्यांच्या लाईफमध्ये सक्सेसफुल आहेत का, हॅपी आहेत का, सॅटिस्फाईड आहेत का हे पाहायचं. आणि मोस्टली आपल्याला जे अडवत असतात त्यांचं लाईफ असं नसतं. ते त्यांच्या लाईफमध्ये अनसॅटिस्फाईड असतात, अनहॅपी असतात, अनसक्सेसफुल असतात, कारण त्यांनी तसेच डिसिजन्स घेतलेले असतात आणि ते तसाच ॲडवाईस दुसऱ्यांना देत असतात. मग अशा वेळेला त्यांचं लाईफ काय आहे हे ऑब्झर्व करायचं. ते त्यांच्या लाईफमध्ये जर सक्सेसफुल असतील, खरंच सक्सेसफुल असतील, खरंच हॅपी असतील, खरंच सॅटिस्फाईड असतील, तर त्यांचा ॲडवाईस आपण घेऊ शकतो, कारण त्याचा त्यांना अनुभव असतो. पण ते स्वतः जर अनसक्सेसफुल असतील, अनसॅटिस्फाईड, अनहॅपी असतील त्यांच्या लाईफमध्ये आणि ते काही ॲडवाईस आपल्याला देत असतील, तर त्यांचा ॲडवाईस घ्यायचा की नाही हा पुन्हा आपला decision आहे. अशा वेळेला हा ॲडवाईस न घेणं हेच बेटर असतं, कारण तो ते लोक जे काही ॲडवाईस देत असतात हा त्या सक्सेसच्या मार्गामध्ये अडथळा निर्माण करणारं असतं. कारण त्यांचा ॲडवाईस जर बरोबर असता, त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये तो इम्प्लिमेंट केलेला असता, तर ते ऑफकोर्स सक्सेसफुल झाले असते. ते सक्सेसफुल नसतात म्हणजे तो decision, तो ॲडवाईस बरोबर नसतो. म्हणून कधीही decision घेत असताना किंवा कोणाचाही ॲडवाईस घेत असताना तो कुठून येतोय, कोणाकडून येतोय हे आपण पाहायला पाहिजे. ॲडवाईस जर खरंच सक्सेसफुल, हॅपी, सॅटिस्फाईड लोकांकडून येत असेल, त्यांच्या अनुभवातून येत असेल, तर त्यांचा ॲडवाईस घ्यायला पाहिजे. आणि नाही तर आपल्या ओपिनियनवर, आपल्या decision वर विश्वास ठेवायला पाहिजे आणि पुढे जायला पाहिजे. या मार्गामध्ये समजा जरी फेल्युअर आलं तरीसुद्धा तो आपला decision असतो आणि त्याच्यामधून आपल्याला काहीतरी शिकायला मिळत असतं. अनसक्सेसफुल लोकांचा ॲडवाईस घेण्यापेक्षा आपल्या इंट्युशनवर विश्वास ठेवणं जास्त ॲडवायझेबल आहे. तर तुमच्या आजूबाजूला असे कोणी लोक आहेत का की जे तुम्हाला असा अशा प्रकारचे ॲडवाईस देत असतात किंवा अशा प्रकारचं तुम्हाला ओपिनियन देत असतात की ज्याच्यामुळे तुमची प्रगती थांबून जाते?
असं काही असेल तर तुम्ही चेक करा की ते त्यांच्या लाईफमध्ये किती सक्सेसफुल आहेत आणि तुमचा decision त्यांच्या ॲडवाईसप्रमाणे घ्यायचा की तुमच्या डिसिजनप्रमाणे घ्यायचा, तुमच्या इंट्युशनप्रमाणे घ्यायचा, हे तुम्हाला आता इथे डिसाईड करायचं असतं. मी माझ्या लाईफमधली तुम्हाला एक माझा अनुभव सांगते, एक एक्सपिरियन्स सांगते. काही वर्षापूर्वी जेव्हा माझ्या लाईफमध्ये असे प्रॉब्लेम्स होते आणि मला काही decision घ्यायचा होता, मला हे law of attraction वगैरे शिकायचं होतं, हे फॉलो करायचं होतं, तेव्हा माझ्या एका मैत्रिणीने मला हे सजेस्ट केलं होतं आणि तिचं लाईफ त्याच्यामुळे सक्सेसफुल झालं होतं, हॅपी झालं होतं, म्हणून मी तिचा तो ॲडवाईस घेतला आणि या मार्गावर पुढे गेले आणि मलासुद्धा याचा खूप बेनिफिट झाला. त्यावेळेला अशाही काही माझ्या मैत्रिणी होत्या की ज्या असं सांगत होत्या की असं काही नसतं, हे असं लाईफ चेंज करणं आपल्या हातात नसतं, हे सगळं देवाच्या हातात असतं, असं सांगणारेसुद्धा लोकं होते. पण या सगळ्याचं काय सायन्स आहे, याच्या मागे काय प्रिन्सिपल्स आहेत, हे लकीली मला शिकायला मिळाले आणि याच्यामुळे माझं लाईफ ट्रान्सफॉर्म झालं. अशाच प्रकारे तुम्हीसुद्धा तुमच्या लाईफमध्ये डिसिजन्स घ्या, राईट डिसिजन्स घ्या. तुम्हाला जो काही ॲडवाईस मिळतोय हा कोणाकडून मिळतोय हे चेक करा आणि राईट डिसिजन्स घेऊन सक्सेसफुल व्हा, हॅपी व्हा, सॅटिस्फाईड व्हा. I hope आजच्या व्हिडिओतली ही माहिती तुम्हाला व्हॅल्युएबल वाटली असेल. हा व्हिडिओ तुम्हाला व्हॅल्युएबल वाटला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि आमच्याकडे जे फ्री वर्कशॉप्स होत असतात ते अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर रजिस्टर करा. नेहमी हॅपी राहा, खुश राहा. Thank you.